जन्म देणारे आई वडील देवासमान असतात, पण आजच्या पिढ्यांमधील जनरेशन गॅप आणि विभक्त कुटुंब व्यवस्थेमुळे नातेसंबंध तुटत चालले आहेत. ज्या घरामध्ये मुले राहतात त्याच घरामध्ये आई वडील वृद्धाश्रमात जातात. मात्र एक व्यक्ती 12 ज्योतिर्लिंगाची पदयात्रा करून याच्या विरोधात जनजागृती करत आहेत. जाणून घेऊयात ही एक इंटरेस्टिंग स्टोरी. खांद्यावर बॅग, डोळ्यांवर चष्मा, साध्या स्वभावाचा हा व्यक्ती 12 ज्योतिर्लिंगाची पदयात्रा करत आहे. याला जवळपास 2 वर्ष झाली आहेत. यामध्ये विशेष काय आहे असं वाटतंय का? होय, सगळेच देवदर्शन स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी करतात, पण या व्यक्तीचा पदयात्रेचा संकल्प मात्र वेगळा आहे. देश आणि मानवांमध्ये तुटत चाललेले आई वडील यांचं नातं दृढ ठेवण्यासाठी देवच यामध्ये मदत करो अशी प्रार्थना करत हा युवक पदयात्रा करत आहे. याचं नाव दिनेश भरमा बोरसे. हा महाराष्ट्रातील खानदेशातील धुळे तालुक्यातील आहे. त्याने 2022च्या शिवरात्रीपासून पदयात्रा सुरू केली. आतापर्यंत 12 ज्योतिर्लिंगापैकी 10 ज्योतिर्लिंगाचं दर्शन यानं घेतलं आहे. सध्या आधुनिक युगामध्ये विभक्त कुटुंब वाढत चालली आहेत. कष्ट करून उभारलेलं घर मुलांच्या वाट्याला जातं आणि आई वडील वृद्धाश्रमात जातात. मानव जातीला चिकटलेली ही वाईट प्रथा दूर व्हावी आणि नातेसंबंधाचं मूल्य सर्वांना समजावं अशी शक्ती मिळावी म्हणून दिनेशने ज्योतिर्लिंग पदयात्रा सुरू केली आहे. आज तो तामिळनाडूच्या रामेश्वरममधून बेळगावला पोहोचलाय आणि तो दररोज 20 ते 60 किलोमीटर चालतो. सध्या बेळगावहून पुणे आणि तिथून भीमाशंकरकडे त्याचा प्रवास सुरू असणार आहे.
शिवाय माझं नाव दिनेश धर्मा बोरसे, मी राहणारा धुळ्याचा. हो, मी 12 ज्योतिर्लिंग पायी करतोय. सोमनाथवरून मी निघालोय, तर सोमनाथवरून 12 ज्योतिर्लिंग करत करत मी रामेश्वरवरून आता भीमाशंकरला चाललोय. तर माझे फक्त दोनच उद्देश आहेत. हो, पहिलं म्हटलं तर आपल्या मुलांनी आईवडिलांना अनाथ आश्रममध्ये टाकू नये. दुसरी गोष्ट म्हटलं तर आपला देश जो आहे तो एकजूट राहण्यासाठी राहावं. हो, कारण की मुलं काय करतात, नोकरीला जातात, त्यांना घरी त्रास देतात, मग त्यांना काय करतात, ते वृद्धाश्रमात टाकतात. ते वृद्धाश्रमात न टाकता त्यांची सेवा करा, जसं आपण देवाची सेवा करतो तसं. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपल्या देशामध्ये भेदभाव करू नका तुम्ही, हीच माझी विनंती. त्यासाठी मी हे 12 ज्योतिर्लिंग करतो. मला यायला कमीत कमी रामेश्वरून यायला मला 2-2.5 महिने लागले असतील. पण वगैरे माझं रात्रीचं असेल तर दिवसभर मी पाणी वगैरे किंवा एखादी व्यक्ती फ्रूट वगैरे देते त्याच्याच खातो. आणि रात्री जिथं मुक्काम असेल त्या लोकांना मी सांगतो की माझी राहण्याची व्यवस्था करा आणि जेवणाची व्यवस्था करा, मी 12 ज्योतिर्लिंग करतो. असं तरी मी पहिले 50-60 किलोमीटर चालायचो, पण आता कॅपॅसिटी संपली आहे माझी. कारण की अशक्तपणा वगैरे वाटायला लागलाय मला, त्यासाठी मी आता 20-25 किलोमीटर अंदाजे चालत असेल मी आता वगैरे. हो, तर त्यांनी एका डॉक्टरांनी मला टॅबलेट पण दिले आहेत. हो, तुम्ही विवाह पडले एकच सांगू शकतो की तुम्ही सर्व्हिसला लागता, सगळं करतात हो, फक्त दोन गोष्टी माझ्या लक्षात ठेवा की ते पण हो की आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकू नका आणि दुसरी गोष्ट की आपल्या देशामध्ये भेदभाव करू नका. हीच माझी नवीन पिढीला माझं मागणी आहे फक्त, बस.
खरंच दिनेशचा संकल्प अनोखा आहे. त्याची ही पदयात्रा यशस्वी व्हावी अशी बेळगावकरांकडून त्याला शुभेच्छा. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.